नमस्कार शेतकरी बांधवांनो, मान्सूनपूर्व पावसाकरता अरबी समुद्र आणि बंगालच्या खाडीत वातावरण तयार होत आहे आणि त्यामुळेच मे महिना हा साधारणपणे वादळी पावसाचा होण्याची दाट शक्यता आहे. तसेच या मे महिन्यामध्ये काही ठिकाणी उष्णतेची लाटसुद्धा येऊ शकते, त्याची माहितीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. या व्हिडिओमध्ये आपण एक मे ते तीन मेचा महाराष्ट्र, त्याचप्रमाणे उत्तर भारत, दक्षिण भारत आणि पूर्व भारताचा हवामान अंदाज पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, हवामानाच्या बाबतीत एक चुकीचा संदेश सोशल मीडियावर फिर पसरत आहे, त्याची माहितीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. थोडासा हा व्हिडिओ लंबा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, अरबी बंगालच्या खाडीतील कमी दाब क्षेत्रामुळे आणि अरबी समुद्रातील वादळी पावसाच्या स्थितीमुळे एक मे रोजी महाराष्ट्रातील काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. साधारणपणे सातारा, कराड, चिपळूण आणि कोडोली या भागात हलक्या स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे गोरेगाव, लवासा, खोपोली या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे सावंतवाडी आणि गारगोटी या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील गोंदिया, तुमसर, साकोली, भंडारा आणि नागपूर या भागामध्ये थोडासा जास्त प्रमाणात वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तापमान सांगायचं झाल्यास एक मे रोजी नाशिक येथील न्यूनतम तापमान पंचवीस अंश डिग्री सेल्सिअस, जळगाव येथील न्यूनतम तापमान अठ्ठावीस आणि अकोला येथील न्यूनतम तापमान एकोणतीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे नागपूर येथील न्यूनतम तापमान सत्तावीस अंश डिग्री सेल्सिअस, कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान तेवीस अंश डिग्री सेल्सिअस आणि नांदेड येथील न्यूनतम तापमान सत्तावीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. कमाल तापमान सांगायचं झाल्यास कमाल तापमान हे एक ते दोन अंश सेल्सिअसने वाढण्याची शक्यता आहे. जवळपास चौवेचाळीस ते त्रेचाळीस अंश डिग्री सेल्सिअस कमाल तापमान हे राहण्याची शक्यता आहे. तर नाशिक येथील कमाल तापमान एकोणचाळीस अंश सेल्सिअस आणि कोल्हापूर येथील कमाल तापमान हे सदतीस अंश डिग्री सेल्सिअस या दरम्यान असणार आहे. मित्रांनो, एक मे रोजी महाराष्ट्रातील काही भागामध्ये पाऊस असला तरी काही भागामध्ये मात्र पावसाची शक्यता नाही. परंतु महाराष्ट्र व्यतिरिक्त उत्तर भारत आणि दक्षिण भारतातील बहुतांश भागात वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. जसे की नयनपूर, कावर्धा, शहाडोल, कोरबा आणि अंबिकापूर या भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे शिंगोर्ली, रायपूर, जगदलपूर या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे विशाखापट्टणम, भुवनेश्वर, धनबाद आणि कोलकाता या भागात सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. त्याचप्रमाणे बिहारमधील पटना, फैजाबाद आणि अलाहाबाद या भागात सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे दक्षिण भारतातील हुबळी, सिरसी, हसन, कन्नूर, कोयंबटूर, बेंगलुरू आणि कोलाम या भागात सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, दोन मे रोजी महाराष्ट्रातील एक ते दोन विभागामध्ये पुन्हा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. जसे की नागपूर, छिंदवाडा, गोंदिया, भंडारा, उमरेड, देसाईगंज, गडचिरोली, चंद्रपूर, काटोल, नरखेड या भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे वरुडचा काही भाग, मोर्शी आणि आर्वी या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पुलगावमध्ये काही भाग तर वर्ध्यातील काही भागामध्ये सुद्धा वादळी पावसाची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पैठण, साखरपा आणि प्रतापगड या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, तापमान सांगायचं झाल्यास दोन मे रोजी नाशिक येथील न्यूनतम तापमान सव्वीस अंश डिग्री सेल्सिअस, जळगाव येथील न्यूनतम तापमान एकोणतीस अंश डिग्री सेल्सिअस, अकोला येथील न्यूनतम तापमान एकोणतीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर नागपूर येथील न्यूनतम तापमान सव्वीस अंश डिग्री सेल्सिअस, कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान बावीस अंश डिग्री सेल्सिअस आणि नांदेड येथील न्यूनतम तापमान हे सव्वीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. कमाल तापमान सांगायचं झाल्यास नागपूर, नाशिक, नागपूर, जळगाव, नांदेड येथील कमाल तापमान हे पंचेचाळीस अंश डिग्री सेल्सिअसच्या जवळपास राहण्याची शक्यता आहे. चव्वेचाळीस ते पंचेचाळीस अंश डिग्री सेल्सिअसच्या जवळपास राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, उष्णतेची लाट सांगायचं झाल्यास जळगावमध्ये तापमान हे पंचेचाळीस ते शेहेचाळीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे आणि या भागातील शेतकरी बांधवांनी आपली विशेष काळजी घेण्याची गरज आहे. नाशिक येथील कमाल तापमान एकोणचाळीस अंश डिग्री सेल्सिअस आणि कोल्हापूर येथील कमाल तापमान हे अडतीस अंश डिग्री सेल्सिअस या प्रमाणात असणार आहे. मित्रांनो, दोन मे रोजी महाराष्ट्राव्यतिरिक्त उत्तर भारतातील चंदीगड, कर्नाल, दिल्ली या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. त्याचप्रमाणे कावर्धा, रायपूर, जगदलपूर या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे विशाखापट्टणम, भुवनेश्वर, धनबाद आणि कोलकाता या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे दक्षिण भारतातील बंगळुरू, हुबळी, बेंगळुरू, कोयंबटूर, हसन, कन्नूर, कोची, कोलाम, मदुराई आणि तिरुवनंतपुरम या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, तीन मे रोजी सुद्धा महाराष्ट्रातील काही भागामध्ये पुन्हा वादळी पावसाची शक्यता निर्माण झालेली आहे. तीन मे रोजी जुन्नर, इगतपुरी, लवासा, खेड, प्रतापगड, चिपळूण, साखरपा आणि निपाणी या भागात वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे उमरखेड, पुसद, चोंडी या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच नांदेड, लातूर, पेड या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे हिंगणघाटमध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, देसाईगंज या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे उर्वरित काही परिसरामध्ये सुद्धा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तापमानात सांगायचं झाल्यास नाशिक येथील न्यूनतम तापमान चोवीस अंश डिग्री सेल्सिअस, जळगाव येथील न्यूनतम तापमान एकोणतीस अंश डिग्री सेल्सिअस, अकोत अकोला येथील न्यूनतम तापमान एकोणतीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे नागपूर येथील न्यूनतम तापमान पंचवीस अंश डिग्री सेल्सिअस, कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान तेवीस अंश डिग्री सेल्सिअस आणि नांदेड येथील न्यूनतम तापमान हे सत्तावीस अंश डिग्री सेल्सिअस या प्रमाणात असणार आहे. अधिकतम तापमान सांगायचं झाल्यास जळगाव, अकोला, नागपूर आणि नांदेड येथील अधिकतम तापमान हे बेचाळीस ते त्रेचाळीस अंश डिग्री सेल्सिअस दरम्यान असणार आहे. तर नाशिक येथील कमाल तापमान हे पस्तीस अंश डिग्री सेल्सिअस आणि कोल्हापूर येथील कमाल तापमान हे छत्तीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. मित्रांनो, तीन मे रोजी महाराष्ट्राव्यतिरिक्त इतर राज्यातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. जसे की हैदराबाद, रामागुंडम, वारंगल या भागात वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. काही भागात गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे विशाखापट्टणम, विजयवाडा, भुवनेश्वर, जगदलपूर, तलाई या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. विजयवाडामध्ये गारपीट होण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे कोरबा, रायपूर, जबलपूर, रुरकेला, धनबाद आणि कोलकाता या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे उत्तर भारतातील चंदीगड, दिल्ली, कर्नाल, बरेली या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे झाशी, कानपूर या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण पहाडी भागात आसाम, मेघालय, सिक्कीम या भागामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे दक्षिण भारतातील हुबळी, मंगळुरू, बेंगलुरू, कोयंबटूर, तिरुवनंतपुरम या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. मित्रांनो, जे फेक न्यूज आहे त्याबद्दल सांगायचं झाल्यास एक सोशल मीडियावर पंचेचाळीस ते पंचावन्न डिग्रीचे तापमान राहील अशा प्रकारची एक न्यूज फिरत आहे. तर शेतकरी बांधवांनो, पंचावन्न डिग्रीपर्यंत तापमान हे शक्यच नाही, कारण पंचावन्न डिग्री जर तापमान झालं तर या पृथ्वीवर संपूर्ण जीवसृष्टीच म्हटलं तरी चालेल न किंवा जे वनस्पती आहे ते संपूर्ण जळून जाईल. त्यामुळे अशा फेक न्यूजचा प्रसार आपल्या माध्यमातून होता कामा नये याची आपण विशेष काळजी घ्यावी. साधारणपणे जळगावमध्ये फक्त किंवा आसपासच्या परिसरात जळगाव जळगाव संपूर्ण जळगाव जिल्हा आणि आसपासच्या परिसरात मात्र दोन मे रोजी आणि एक मे रोजी उष्णतेची लाट राहण्याची शक्यता आहे. तेव्हा त्या परिसरातील शेतकरी बांधवांनी आपले आणि आपल्या पशुधनाची विशेष काळजी घेण्याची गरज आहे. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. तसेच काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.